सुनील आमदार सुनील ज्ञानदेव कांबळे, दोनशे चौदा पुणे कॅन्टोन्मेंट, अनुसूचित जाती या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला हे निवडून आलेले आहेत. आणि जे हे जे आमदार निवडून आले सुनील ज्ञानदेव कांबळे, तर या मतदारसंघामधील कशा पद्धतीने मतदान झालं त्याची एक थोडक्यात माहिती. एकूण वैध मतदान झालं त्यावेळेस एक लाख सव्वीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर, एकूण दोन दोन लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतदारांपैकी फक्त एक लाख सव्वीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर लोकांनीच मतदान केलं. त्यामध्ये हे सुनील महादेव कांबळे, सुनील ज्ञानदेव कांबळे भारतीय जनता पक्षाचे, सुनील ज्ञानदेव कांबळे भारतीय जनता पक्षाचे यांना बावन्न हजार एकशे साठ इतकी मतं मिळाली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे रमेश बागवे हे उमेदवार होते आणि त्यांना सत्तेचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकी मतं मिळाली. म्हणजे एक चार पाच हजार मताचा फरक यामध्ये आलेला आहे मुख्य उमेदवार आणि विरोधी उमेदवार. त्यानंतर श्री लक्ष्मण आरडे हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांनी चांगल्या प्रकारची दहा हजार सव्वीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्रीमती हिना मोमीन या A I M M A I M या पक्षाच्या होत्या, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन, तर यांना सहा हजार एकशे बेचाळीस मतं मिळाली. आणि श्रीमती मनीषा सरोदे ज्या होत्या महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या, यांना तीन हजार पंच्याहत्तर इतकी मतं मिळाली. तर एक लाख सव्वीस हजार मतापैकी फक्त बावन्न हजार मतं या सुनील ज्ञानदेव कांबळे यांना मिळाली आणि ते निवडून आले. आणि इतर ही सर्व मताची जी फाटाफूट झालेली आहे, म्हणजे एकूण विरोधी जे पक्षाची जी मतं होती, तर ती एकूण जी मतं जर बघितली तर ती सत्तर हजारच्या आसपास जातात. हे बावन्न हजार आणि एकूण मतदान झाले एक लाख सव्वीस हजार, तर सत्तर पंच्याहत्तर हजार ही त्यांच्या विरोधी एकत्रितपणे सर्व मतदारांची मतं मतं होती. मग आता यावेळेस जे प्रकार घडला, महत्त्वाचा जो प्रकार घडला, तर त्यामध्ये ह्या विरोधी मताची फाटाफूट झाली, अनेक पक्षांची फाटाफूट झाली, म्हणून यांना त्रेप बावन्न हजार एकशे साठ या मतदार मतांनी ते भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आता हे जे सुनील ज्ञानदेव कांबळे आहे आमदार, यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्टला भावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे झाला. त्यांचं शिक्षण एस एस सीपर्यंत झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या प्र पत्नी श्रीमती प्रीती या असू आहेत आणि त्यांना दोन मुली आहेत. सामाजिक कार्य, इतर व्यवसाय, राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं समाजकार्य आहे. भारतीय जनता पक्षाच्या दोनशे चौऱ्याण्णव चौदा पुणे कॅन्टोन्मेंट अनुसूचित जाती जिल्हा पुणे या मतदारसंघातून ते निवडून येतात. तसेच स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ या मंडळाचे ते सचिव असून या संस्थेमार्फत शिरूर, पंढरपूर, शहापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी अनाथ मुलासाठी मोफत शिक्षणाची सोय करून त्यांनी वसतिगृह सुरू केलेले आहे स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळातर्फे. त्यानंतर स्वामी विवेकानंद बेरोजगार संस्थेमार्फत गरीब व गरजू ना मदत कार्य ते करत असतात. पुणे शहर झोपडपट्टी आघाडीचे ते चार वेळा अध्यक्ष होते. तसेच पुणे शहर अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष ते आहेत. त्यानंतर पुणे शहरचे ते अध्यक्ष पण होते, चिटणीस होते, अध्यक्ष होते. त्यानंतर पुणे शहरचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले आणि भारतीय जनता पक्षाच्या सन एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार सात, दोन हजार बारा व दोन हजार सतरा हे चार वेळा नगरसेवक होते आणि दोन वेळा महिला व बालकल्याण समितीचे सभापती होते. त्यानंतर विधी सल्लागार समितीचे ते सदस्य असून क्रीडा स समितीचे पुणे महानगरपालिकेच्या क्रीडा समितीचे ते सदस्य होते. आदर्श नगरसेवक पुरस्काराने ते सन्मानित झाले आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची विधानसभेवर निवड झाली. त्यानंतर त्यांनी स्पेन, इंग्लंड, अमेरिका इत्यादी देशांचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांना वाचनाचा छंद असून ए दोन वीस सूर्यप्रभा गार्डन, बिबवेवाडी, कोंढवा रोड, पुणे येथे त्यांचं निवासस्थान आहे. तसंच चोपन्न एच पी लोहिया नगर, गंजपेठ येथे त्यांचं निवासस्थान कार्यालय आहे. तर आता हे जे सुनील ज्ञानदेव कांबळे आमदार आहेत, हे भारतीय जनता पक्षातर्फे फक्त थोड्या पाच हजार मताच्या मताने ते निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे रमेश बागवे होते, तर ते फक्त पाच हजार मताने त्यांचा पराभव झालेला आहे. आता एक एक लक्षात घ्या, दरम्यानच्या काळात बरंच पाणी वाहून गेलं. ह्या निवडणुका दोन हजार एकोणीसच्या झाल्या. आता या हे दोन हजार चोवीसच्या निवडणुका लवकरच येणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये जी परिस्थिती झालेली आहे ती फार वेगळ्या पद्धतीची परिस्थिती झाली आहे. कारण राष्ट्रीय दोन पक्ष जे आहेत, भा भाजप आणि काँग्रेस, या दोन पक्षांना शिवसेनेचे दोन गट, एक गट काँग्रेसला मिळाला, एक गट भाजपाला मिळाला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट, एक गट भाजपाला मिळाला, एक गट काँग्रेसला मिळाला. त्यामुळं येथे तिकीट कोणाला मिळणार, येथून जी चढाओढ सुरू होऊन येथे कोणाला तिकीट मिळतं हा एक महत्त्वाचा मुद्दा नि निर्माण राहील या मतदारसंघामध्ये. त्यानंतर दुसरा मुद्दा तिकिटासारख्या साठी जर झाल्यानंतर येथे राजकीय क्षेत्रा पक्षामध्ये आमदारांनी केलेलं कार्य आणि त्यांचे मतदारांशी असलेले संबंध, त्यानंतर एक इतर ज्या प्रकारच्या बाबी आहेत की मतदारसंघामध्ये, तर त्या सगळ्या बाबी विचारात घेऊन हे लोक कुणाला मतदान करतील हे आज तरी सांगता येणार नाही आहे. कारण अशी अभूतपूर्व परिस्थिती या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे. कारण उमेदवार किती उभे राहतील, मराठी मोर्चा आहे, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचं स्वतंत्र लढण्याचा प्रश्न आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे स्वतंत्र लढण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून ही जी फाटाफूट सर्वच पक्षाची झालेली आहे आणि प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार उभे करणार आहे. त्यानंतर हे तीन तीन पक्ष एकत्र मिळूनही उमेदवार उभे करणार आहे. तर हा जो कधी न होणारा असा हा तिढा यावेळेस कशा पद्धतीने सुटेल आणि कोण आमदार निवडून येईल हे काही सांग सांगणं शक्य होणार नाही आहे. पण चांगल्या उमेदवाराचं कार्य असेल, जनसंपर्क चांगला असेल लोकांचा, तर तो आमदार परत निवडून येऊ शकतो. तर हे सुनील ज्ञानदेव कांबळे हे पुन्हा निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण या फाटाफुटीमध्ये अनेक मतदान विस्कटणार आहे. म्हणून हे सुनील ज्ञानदेव कांबळे यांचा परिचय आम्ही आपणास दिलेला आहे आणि या संदर्भातली जी निवडून येण्याची शक्यता त्यांची, त्या संदर्भात आपण जास्तीत जास्त कॉमेंट करून आम्हाला सांगा की या हे आमदार परत निवडून येतील का, किती मतांनी निवडून येतील किंवा कुठं दुसऱ्याला तिकीट मिळणार आहे का, या संदर्भातली देखील थोडीशी माहिती आम्हाला सांगा. आणि तसेच हा A T M new world channel हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मराठी लोक मोठ्या चांगल्या पद्धतीने बघत असतात. तर हा जो चॅनल आहे हा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या चॅनलमार्फत निर्माण होणारे जे व्हिडिओ आहेत ते सतत पहा. प्रत्येक मतदारसंघाची जी परिस्थिती असते ती वेगळी असते आणि ती परिस्थिती आपणास सर्वपणे सांगण्यासाठी आम्ही सतत तत्पर आहोतच. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा, शेअर करा.